नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
300 रुपयांची लाच घेताना महापालिकेचा बाबू अटकेत. जुने देयक काढण्यासाठी 30% देणाऱ्यांचे काय? जनतेच्या टॅक्सची होत आहे सर्रास लूट. महापालिकेच्या निधीतून एक पण विकास काम नाही. विकास कामांचे श्रेय लाटणारे गटारांची जबाबदारी घेणार का? अकोला शहरातील अनेक भागात घरात गेले पाणी. अकोल्यात नेहमीप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन कायम. सलग तिसऱ्या वर्षी ईद मिलादुन्नबीची मिरवणूक पुढे ढकलली. खरीपाच्या कापसाला बोंड येण्यापूर्वीच शेतकऱ्यांशी घात. आयात शुल्कावर डिसेंबर अखेरपर्यंत केंद्राची सूट. आता सविस्तर बातम्या. कॉन्ट्रॅक्टरच्या जुन्या देयकांसाठी महापालिकेतील 30% कमिशनच्या भ्रष्ट साखळीचा RRCने गुरुवारीच पर्दाफाश केला होता. जनतेच्या करांच्या पैशातून ही लूट सुरू झाली आहे. या भ्रष्टाचारावर प्रहार करण्याची गरज असताना शुक्रवारी महापालिकेत केवळ 300 रुपयांची लाच घेणारा अँटी करप्शन विभागाच्या जाळ्यात एक कर्मचारी अडकला आहे.
अकोला महापालिकेत सर्वच विभाग भ्रष्टाचाराने बरबटले आहे. त्यामुळेच एका बड्या अधिकाऱ्याने बंगल्यावरच कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मलिदा लाटणे सुरू केले आहे. या कॉन्ट्रॅक्टरची देखील चौकशी अँटी करप्शन विभागाने करण्याची गरज आहे. याविषयीचा वृत्तांत गुरुवारीच RRCने प्रसारित केला. आज शुक्रवारी सकाळीच अँटी करप्शन विभागाने केवळ 300 रुपयांची लाच मागणाऱ्या एका लिपिकाला रंगेहात पकडले आहे. 30% घेणारे मोकाट असताना केवळ 300 रुपयांची लाच घेणारे मात्र अटकेत कसे, अशी चर्चा महापालिका वर्तुळात रंगली आहे. अकोला महानगरपालिकेमध्ये जन्ममृत्यू विभागातील प्रभारी लिपिक रवी अवथणकर यांना 300 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे.
जन्ममृत्यू प्रमाणपत्रांमध्ये झालेली चूक दुरुस्ती करण्यासाठी रवी अवथणकर याने 300 रुपयांची मागणी केली होती. त्याला एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. अशा प्रकारे 30% कमिशन घेत जुने देयक काढणाऱ्या भ्रष्ट साखळीवर अँटी करप्शन विभागाने धाड टाकण्याची गरज असून यात सहभागी एका कॉन्ट्रॅक्टरच्या घरी धाड टाकण्याची गरज व्यक्त केली जात आहे. तर त्या बंगल्याचे सीसीटीव्ही फुटेज एसीबीने ताब्यात घेतले तर मोठा मासा लाच घेताना नक्की पकडला जाईल, अशी अपेक्षा महापालिका वर्तुळात चर्चिली जात आहे.
अकोलेकर करदात्यांकडून टॅक्स गोळा करतो तो ठेकेदारांवर लुटण्याचा महापालिकेत सुरू आहे. महापालिका निधीतून एक विकास काम शहरात होताना दिसत नाही. केवळ ठेकेदारांचे जून वादग्रस्त बिल देण्याची घाई महापालिकेला झाली आहे. या सर्व प्रकाराची विभागीय आयुक्तांनी दखल घ्यावी. करदात्यांकडून पैसे वसूल करत ते ठेकेदारांना देण्याचा उद्योग महापालिकेत सुरू आहे. अशा प्रकारचे चुकीचा उद्योग गेल्या काही महापालिका आयुक्तांनी केला नव्हता, पण आता हा सर्रास हा उद्योग सुरू असून या सर्व उद्योगाची चौकशी विभागीय आयुक्तांनी करण्याची गरज आहे. अकोलेकर शहराच्या विकासासाठी टॅक्स देत असताना त्या टॅक्सचा पैसा हा कंत्राटदाराच्या जुन्या देयकांवर उधळला जात असेल तर त्याची चौकशी होण्याची गरज आहे. टॅक्सच्या माध्यमातून जमा होणारा पैसा हा मनपा निधीतून विकास कामांवर खर्च होणे अपेक्षित आहे, पण तसे न होता थेट 10-10 वर्षांपूर्वीच्या देयकांवर खर्च करणे कितपत योग्य आहे याचा तपास विभागीय आयुक्तांनी करण्याची गरज आहे. वॉटर सप्लाय आणि बांधकाम विभागाच्या त्या देयकांची कुठलीही तपासणी न करता पैसा वाटप सुरू झाले असून जनतेच्या पैशाची ही लूट आहे. दरम्यान महापालिकेतील या गैरकारभाराची चौकशी करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अकोला शहरासह जिल्ह्यात गुरुवारी रात्रीपासून असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून काही गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने घरांमध्ये पाणी शिरले आहे. या पावसामुळे शहरासह जिल्ह्यात 42 घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे अकोला शहरालगत असलेल्या गुडदी गावातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या नाल्याला पूर आला. त्यामुळे विठ्ठलनगरसह अनेक घरांमध्ये गुडघ्याभर तर काही घरांमध्ये कमरे एवढं पाणी साचले. यामुळे घरातील संसारोपयोगी साहित्य पूर्णपणे पाण्याखाली गेले. त्याचबरोबर शहरातील मोठी उमरी, गुडदी आणि न्यू तापडियानगर या भागांमध्येही पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. काही नागरिकांना स्थानिक रहिवाशांनी सुरक्षित स्थळी हलवले. ज्या प्रकारे विकास कामांचे श्रेय लाटण्यासाठी नेते मंडळी अग्रेसर असतात, त्याचप्रमाणे अकोला महापालिकेच्या भ्रष्ट आणि नियोजन कारभारामुळे नालेसफाई न केल्याने नागरिकांचे झालेल्या नुकसानीची जबाबदारी नेते मंडळी घेतील काय, अशी विचारणा आता होत आहे. शहराच्या गटार व्यवस्थेचा बोजवारा वाजला आहे. असे असताना शहरात थोडा पाऊस काय झाला तर रस्त्यावर महापालिकेची एकही यंत्रणा कार्यान्वित नव्हती. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी याविषयी महापालिका आयुक्तांना जाब विचारण्याची गरज आहे. शहरातील हजारो लोकांना पुराच्या पाण्याचा फटका बसला असताना महापालिकेची यंत्रणा काय करत होती, असा प्रश्न संतप्त अकोलेकर उपस्थित करत आहेत.
गेल्या 35 वर्षापासून आम्ही इथं राहत आहोत. आजपर्यंत आम्हाला असं कधी झालेलं नाही आहे. तर आज इथं जो पाऊस झालेला आहे रात्रीचा, संध्याकाळचा, तर त्याच्यामुळे अतिवृष्टी झालेली आहे. आमच्या घरादारानं कमसे कम 3 ते 4 फूट पाणी झालेलं आहे. तर घरामध्ये जे साहित्य असते, फ्रीज वगैरे असते, आपल्या गहू तांदूळ सगळे आमच्या इथले भिजलेले आहे. फ्रीज खराब झाले, टीव्या खराब झालेल्या आहे आणि घरादारानं सापं शिरत आहेत. तर आमच्या वेटाळामध्ये इथं जे लहान लहान लेकरं राहतात त्यांना पण खूप भीती आहे. <clears throat> म्हणजे आजची आमची रात्र पूर्ण खराब जाणार आहे. आम्ही सध्या इथं झोपू शकत नाही. आजची रात्र जागरण करायचं आहे. तर आमचं जे याच्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये TV झाले, फ्रीजा झाले, आमच्या ज्या वेटाळ्यामधले जेवढे लोक राहतात त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि टोटल लॉस झालेला आहे. गहू वगैरे सगळे भिजलेले आहे. तर आम्हाला याची नुकसान भरपाई लागणार.
सामाजिक सलोखा आणि बंधुभाव जपण्यासाठी अकोला शहराने एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे. यावर्षी गणेश विसर्जन आणि ईद मिलादुन्नबी हे सण एकाच काळात येत असल्यामुळे मुस्लिम समाजाने आपली मिरवणूक पुढे ढकलण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. हा उपक्रम सलग तिसऱ्या वर्षी राबवण्यात येत असून यामुळे दोन्ही समुदायांमध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर्षी गणेश विसर्जन शोभायात्रा 6 सप्टेंबर रोजी निघणार आहे, तर ईद मिलादुन्नबीचा दिवस 5 सप्टेंबर आहे. हिंदू बांधवांच्या सणाला कोणताही अडथळा येऊ नये यासाठी ईद मिलादुन्नबी मिरवणूक कमिटीने आपली मिरवणूक 3 दिवस पुढे म्हणजेच 9 सप्टेंबर मंगळवार रोजी काढण्याचा निर्णय घेतला आहे. ही मिरवणूक सकाळी 11 वाजता तजनापेठ येथील कच्ची मशिदीसमोरून सुरू होईल. हा निर्णय स्थानिक MT हॉलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आला. या पत्रकार परिषदेला पश्चिम अकोल्याचे आमदार साजिद खान पठाण तसेच दोन्ही समुदायातील प्रतिष्ठित नेते आणि सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सार्वजनिक गणपती विसर्जन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंग मोहता आणि सचिव ॲडव्होकेट SS Thakur यांनीही कौतुक केले. या निर्णयामुळे केवळ दोन महत्त्वाचे सण शांततेत साजरे होणार नाहीत, तर दोन्ही समाजात परंपराचा आदर वाढीस लागेल. गणेश विसर्जन शोभायात्रेच्या दिवशी तजनापेठ येथे मुस्लिम समाजाकडून गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला जाणार आहे. या सद्भावनेला प्रतिसाद म्हणून गांधी चौकात गणेश उत्सव मंडळ ईद मिलादुन्नबी मिरवणूक कमिटीचा सत्कार करणार आहे. मागील 2 वर्षापासून ही परंपरा कायम असून हा निर्णय हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक मजबूत संदेश देत आहे.
जुलूस का हमारे सरपरस्त हज़रत सैयद ज़की मियाँ साहब, मुफ्ती इस्माइल साहब, मौलाना रियाज साहब, मौलाना शाहनवाज साहब और जुलूस कमेटी के सभी पदाधिकारियों की 3 बार मीटिंग हुई और 3 बार मीटिंग के अंदर ये नक्की किया गया कि भाई गणेश विसर्जन जो है वो शनिचर को आ रहा और शनिचर के दिन रात में 2 बज जाएंगे, इतवार के दिन मंडप खुल जाएंगे। इसलिए हमारा ये 1500 साल जुलूस है, तो इसके अंदर बड़े चौकस शान चौकस से हमको मनाना है कि ताकि हमको भी टाइम मिले। तो सबकी राय मंजूरी से 9 तारीख हजरत ने तय करे कि 9 तारीख को जुलूस निकाला जाए, ऐसा सबकी राय से ये जुलूस तय पाया है। और 5 तारीख के दिन घरों में, मस्जिदों में, महल्लों में ईद मिलादुन नबी 5 तारीख को मनाई जाएगी, लेकिन जुलूस जो है मंगल के दिन 9 तारीख को मनाया जाए।
अकोल्यातील उमा बॅरेज प्रकल्पातील कोट्यवधी रुपयांच्या महाघोटाळ्याची शक्यता व्यक्त होत असून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाच्या अकोला सिंचन मंडळातील तत्कालीन 4 वरिष्ठ अधिकारी व 3 कंत्राटदारांवर माना पोलीस ठाण्यात कलम गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमा बॅरेज प्रकल्पातील सरळ उचल पद्धतीच्या द्वार निर्मिती व उभारणीच्या कामात करारनाम्यानुसार अतिप्रदान करून शासनाला कोट्यवधीचे आर्थिक नुकसान पोहोचवण्यात आले असल्याचा गंभीर आरोप आहे. 26 ऑगस्ट रोजी माना पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील महाघोटाळ्याची रक्कम 9 कोटींवर जाण्याची शक्यता असून जिल्ह्यात चर्चेला ऊत आला आहे. प्रकरणाचा तपास अकोला आर्थिक गुन्हे शाखेकडे वळवण्यात आला असून ठाणेदार गणेश नावकार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची सखोल चौकशी सुरू आहे. या प्रकरणाने पाटबंधारे विभागातील भ्रष्टाचाराचे मोठे जाळे समोर आणले असून आणखी कोण कोण सामील आहे हे तपास पूर्ण झाल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान जिल्ह्यातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून लोकप्रतिनिधी गप्प का यावर चर्चा रंगली आहे. तालुक्यातील इतक्या मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराने प्रशासन हादरले असून शासनाच्या कारभारावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. गुरुवारी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे अकोट, हिवरखेड, जळगाव जामोद राज्यातील महामार्गावरील पर्यायी पुलावरून पुराचे पाणी वाहिल्याने या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या पर्यायी पुलाच्या दुरुस्तीची मागणी होत आहे.
मुदत संपून अनेक महिने उलटूनही ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे जिल्ह्यातील अनेक पुलांची कामे रखडली आहेत आणि ठेकेदारांच्या हलगर्जीपणावर सरकारचे कोणतेही नियंत्रण नाही. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणाऱ्या अकोट हिवरखेड जळगाव जामोद राज्य महामार्गावरील पर्यायी पूल पुरामुळे वाहून गेल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य निर्णय घेऊन वाहतूक सुरळीत करण्याची मागणी होत आहे. या पर्यायी पुलावरून मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी वाहत असल्याने पुलाच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पूर ओसरेपर्यंत वाहन चालकांना बराच वेळ थांबावे लागले. अकोट हिवरखेड जळगाव जामोद हा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणारा एकमेव संपर्क मार्ग आहे. या पुलाचे काम अद्याप पूर्ण न झाल्याने आणि पुरामुळे पर्यायी मार्ग वाहून गेल्याने नागरिक आणि वाहन चालकांची गैरसोय वाढली आहे. हे लक्षात घेऊन पर्यायी पुलाची युद्धपातळीवर दुरुस्ती करण्याची मागणी होत आहे. कारंजा शहरात ढगफुटी सदृश्य पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. गुरुवारी संध्याकाळी 4 ते 5 वाजेच्या दरम्यान एका तासात कारंजा शहरात ढगफुटी सदृश अतिवृष्टी झाली. या अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील मुख्य रस्ते जलमय झाले आणि अनेक रस्ते तलावांमध्ये रूपांतरित झाले, ज्यामुळे शाळा सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागला. या वादळी पावसामुळे शहरातील अनेक मुख्य रस्त्यावर पाणी साचले. काही घरांमध्येही पाणी शिरल्याने घरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले. पाऊस इतका जोरदार होता की वाहन चालकांना आपली वाहने बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहने पाण्यात अडकली. मुसळधार पाऊस पडत असतानाही शाळकरी विद्यार्थ्यांना पाण्यातून जीव धोक्यात घालून घरी जावे लागले. शहरातील मुख्य रस्त्यावर गुडघ्यापर्यंत पाणी साचल्यामुळे पालकांनाही आपल्या मुलांना शाळेतून लवकर घरी आणण्यासाठी धावपळ करावी लागली. ढगफुटी सदृश या अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे कारंजा शहरातील सामान्य जनजीवन काही काळासाठी पूर्णपणे विस्कळीत झाले. या पावसामुळे प्रत्येकजण थक्क झाला होता. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला जिल्ह्यात विकास कामांना चालना देण्यासाठी प्रशासकीय व तांत्रिक मान्यतांची कार्यवाही तत्काळ पूर्ण करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत दिले. गेल्या वर्षी सारखा निधी शासनाकडे परत जाण्याची नामुष्की यंदा येणार नाही, अशी अपेक्षा सामान्य जनतेला आहे.
जिल्हा वार्षिक योजनेच्या अनुषंगाने आढावा जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी नियोजन भवनात जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी मोहनकुमार व्यवहारे, जिल्हा समाज कल्याण सहाय्यक आयुक्त डॉक्टर MG वाठ, जिल्हा नियोजन अधिकारी राजेश सोनखासरकर यांच्यासह सर्व यंत्रणाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी वर्षा मीना म्हणाल्या, मान्यतांची कार्यवाही तत्काळ पूर्ण करून प्राप्त निधीनुसार कामांना चालना द्यावी. नियोजनानुसार 30% निधी प्राप्त आहे. पुढील 10 दिवसांनी आपण या कामांचा पुन्हा आढावा घेणार असून या सर्व विभागांनी आपली मान्यता ही कार्यवाही पूर्ण करून घ्यावी. वारंवार फॉलोअप घेण्याची गरज पडू नये. आर्थिक वर्ष संपताना ऐनवेळी मान्यता अभावी कामे रखडणे आणि निधी परत जाणे हे असे कदापि घडता कामा नये, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले. जिल्ह्यातील ग्रामीण रस्ते, शाळा, पशुसंवर्धन योजना, क्रीडा योजना, रुग्णालय बांधकाम व दुरुस्ती, सामाजिक न्याय योजना, महापालिका, नगरपालिका अंतर्गत कामे आदी विविध बाबींचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. यावेळी विविध विभागाने कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विदेशातील कापसाला पायघड्या घालीत देशातील कापसाचे भाव पडणाऱ्या षडयंत्राच्या मागे कोण, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. विदर्भात शेतकऱ्यांच्या शेतात कापूस असून बोंड पण त्याला धरली नाही. कापूस येण्यापूर्वीच आयात कापसाच्या गाठी बोलविण्याची डिसेंबरपर्यंतची सूट केंद्र सरकारने दिली आहे. केंद्र सरकारने कापूस आयातावरील 11% शुल्क काढून टाकण्याचा निर्णयाला 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. आधीच्या निर्णयानुसार 19 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर या 43 दिवसांसाठीच आयात शुल्क काढण्यात आले होते. परंतु गुरुवारी अधिसूचना काढून शुल्कमुक्त आयातीची मुदत 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मोदी सरकारच्या आयात धोरणामुळे विदर्भाबरोबर देशातील कापूस उत्पादकांच्या पाठीत खंजीर खुपसल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कापसाच्या नव्या हंगामातील पहिल्या 3 महिन्यांमध्ये कापसाची आयात दुप्पट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचाही कापूस याच काळात बाजारात येईल, त्यामुळे स्थानिक कापसाला भावच राहणार नाही. याचा मोठा फटका देशातील कापूस उत्पादकांना बसणार आहे. या परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस हमीभावाने खरेदी करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले. शेतकऱ्यांसाठीच्या संघटनांची चुप्पी का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर स्वदेशी मालाचा पुरस्कार करते देखील गप्प का, अशी विचारणा आता होत आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
300 रुपयांची लाच घेताना महापालिकेचा बाबू अटकेत. जुने देयक काढण्यासाठी 30% देणाऱ्यांचे काय?
जनतेच्या टॅक्सची होत आहे सर्रास लूट. महापालिकेच्या निधीतून एक पण विकास काम नाही. विकास कामांचे श्रेय लाटणारे गटारांची जबाबदारी घेणार का? अकोला शहरातील अनेक भागात घरात गेले पाणी. अकोल्यात नेहमीप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन कायम. सलग तिसऱ्या वर्षी ईद मिलादुन्नबीची मिरवणूक पुढे ढकलली. खरीपाच्या कापसाला बोंड येण्यापूर्वीच शेतकऱ्यांशी घात. आयात शुल्कावर डिसेंबर अखेरपर्यंत केंद्राची सूट. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,37,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.